आमदार बंटीभाऊ भंगाडिया यांच्या वाढदिवसानिमित्त सिंदेवाही क्षेत्रात वृक्षारोपण. सिंदेवाही नगर पंचायत क्षेत्रात आज एकोणीस जुलै रोजी बंटी भाऊ भांगडिया यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने झाडे लावून वाढदिवस साजरा करण्यात आला. हा उपक्रम नागराज भाऊ गेडाम, माजी समाज कल्याण सभापती यांच्या मार्गदर्शनात आशिष चिंतलवार यांच्या नेतृत्वात करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम पर्यावरण आठवडा म्हणून साजरा करत आहे. या आठवड्यात भारतीय जनता पार्टीचे तिन्ही मोठ्या नेत्यांचे वाढदिवस साजरे करण्यासाठी हा एक उत्तम कार्य म्हणून याच माध्यमातून संपूर्ण शहरात एक हजार झाडे हे आठवडापर्यंत लावण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्या कार्यक्रमाची सुरुवात आज एकोणीस जुलै रोजी श्री बंटीभाऊ भांगडिया, आमदार चिमूर विधानसभा क्षेत्र यांच्या वाढदिवसानिमित्त आजपासून सुरुवात करण्यात आले आहे. या कार्यक्रमला उपस्थित आशिष चिंतलवार, सौ अपूर्वा चिंतलवार, सौ लताताई वैकुंठी, पुष्पाताई तुम्मे, ज्योतिताई जयस्वाल, राकेश मारशेट्टीवर, महेश तुम्मे, प्रमोद बिंगेवार, रितेश राचालवार, चेतन वाकडे, कुंदन बांबोडे, गोलू हरणे तसेच अनेक कार्यकर्ते, शाळकरी मुले, वॉर्डातील महिला कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four aapki awaz.